राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो एकदम सकाळचं वातावरण आहे पहा. मग आता झोपेतून उठून मग मी चालू शेळीला खाद्य आणाय. मग अजून काय आंघोळ बिंघोळ केली नाही. मग खाद्य म्हणजे आपण बाजरी केली ना खाली शेळ्यांसाठी, मग ती उपटून घेऊन यायची. मग तिकडून आलो का आंघोळ करायची, चहा पाणी होईल आणि मग शेळीली बाजरी टाकून देऊ मस्तपैकी. आता शेळीली खाद्य झालं ना थोडासा खायला आपल्याकडं. तर चला मग आता आपण चालू आहे खाली बाजरी आणाय शेळीली. तर ह्या पहा मित्रांनो, आता आपण झुऱ्यामध्ये पोचलोय खाली. सकाळचं वातावरण आहे मस्तपैकी, पाखरांचा किलबिलाट ऐकू येतोय कानो. आणि इथं समोर दिसतंय पहा ही शेळी आपण बाजरी केली. एवढी काय दाट होत नाही, पाताळ पाताळच आहे मित्रांनो. पण चला आपल्या शेळ्यांसाठी, आपल्या शेळ्या काही जास्त नाही, 4-5 शेळ्या ती तर नेऊ उपटून आता. आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याली आमच्या अकोले तालुक्यातला कवटवाडी इथला कठा दाखवला होता, तर आपण त्याला पण भरपूर साथ दिली मित्रांनो. तसंच आता पुढच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याली आमच्या राजूरचा उरूस दाखवणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. तर चला आता आपण या वावरामध्ये जाऊ बाजरी उपटाय शेळेली. तर दोस्तांनो आता आपण या बाजरीच्या वावरामध्ये पोहोचलोय. हे पहा या वावराच्या खालच्या साईडने ना ही बाजरी पाताळ आहे, पण वरच्या साईडना चांगली दाट आहे तिकडं पहा. आणि जर ही बाजरी आपण कापून नेली, हिला जर पाणी जर सोडला ना मित्रांनो, ही पुन्हा फुटल. पण आपण कापून नाही नेणार, आपण उपटूनच नेणार आहेत. कारण कसं आहे मित्रांनो, आता टाईम नाही राहिला, पुन्हा या वावरा रिकामी होणं महत्त्वाचं आहे, याची नांगरणी होणं महत्त्वाचं आहे एक भातासाठी पुन्हा. मग चला आता बाजरी आपण उपटूनच नेऊ. तर चला दोस्तांनो हे पहा आता बाजरी बांधून याला आपण चराठे आणलाय, डोक्याला टायले आणलाय. मग ह्या देऊ साईडला ठेवून इकडं असा आणि बाजरी उपटायला सुरुवात करू. आता इकडून थोडीशी लांबाली आहे, तिकडे थोडी आकूड आहे ना, मग ही लांबालीच उपटून नेऊ आपण. येडाने कोणतं तरी जनावर जायले मित्रांनो, आणि त्यांना बाजरी खायला ही काय चालूच आहे आता रस्ते जनावरा येतात जातातच मित्रांनो. आणि ही आहे ना उपटून म्हणजे अशी नाही मित्रांनो, काय वावर आहेत ना आपल्याला रिकामी करायची पुन्हा ना, कारण नांगरायसाठी आता याच्यात गबाळ झाला आहे बरंच. आणि चला आता पुरल तर पुरल, आपल्याजवळ काही शेळ्या नाही ती शेळ्या आपल्या किती 4-5 आहे ती बकरा, 4-5 म्हणजे मोठ्याल्या शेळ्या आपल्याजवळ 2च आहे ती. आणि बकराच आपल्याजवळ बकरा 2-3 बकरा आहे ती. मग थोडीशी न्यायची अशी एवढी एवढी कवर भर नेऊ आणि ती थोडी सुका टाकायला लागेल, थोडा ऊन पडला का थोडीशी अशी सुकून आणि मग शेळी घालायची. कारण कसं आहे कवळी बाजरी राहते कधी कधी ना मित्रांनो, शेळी लागायचं व्यवहारात आहे. आणि तशी बाजरी आपली खालच्या साईडला आहे, पण ती आपण खायला पेरली ना, मग ती अजून टाईम आहे, ती निसवते का नाही पाहू. आता ही एवढी उपटून झाली का तिकडे चक्कर मारायची. मागच्या टायमाला गेलो होतो, ती दाखवली होती आपल्याला पाहा मित्रांनो मी, ती निसवाया सुरुवात आहे का नाही मग पाहायला लागेल ना.
चला आता हे अशी उपटून घेऊ मस्तपैकी. एक कवरभर आपण उपटून नेणारच आहे ती. काही बाजरी ना मित्रांनो उपटतच नाही, अशी फुटवा केला ना. आता आपला छोटासा वजा तयार झाला आहे. मग एवढ्या इडली आपण बाजरी उपटली, पण मग आता आहे ना हिला थोडीशी झटकून घेतली आपण, पण माती येईल पा. मग बरंच लांबवर न्यायचा ना वजा, मग थोडीशी माती झटकून घेऊ. आणि ती माती असली काय शेळ्या व्यवस्थित खाते नाही ती. मग थोडी झटकून म्हणजे अशी का आपल्याजवळ ही काठी आहे बारीक पा, यांना थोडीशी बुडका अशी ठोकून घ्यायची, म्हणजे मग माती चांगली पडून जाते, वजा हलका होत आहे आणि जनावरं मस्त खात्यात नाही का. थोडीशी अशी या काठीनं ठोकून घेतली म्हणजे मग माती पडून जाते. मग कापून जर नेली तर मग अशी माती बिती काही येत नाही. थोडीशी थोडी थोडी नॉर्मल ठोकून घ्यायची. आता माती फार पडून गेली पा. आणि मित्रांनो पहा आता पाखरांचा कसा मस्त किलबिलाट आवाज येतोय आणि एक छोटासा आवाज येत आहे ना असा कुकू, तर त्या आमच्याकडे तो कुंभार कुकरा नावाचा पक्षी आहे, पण आपल्याला आवाज येत आहे का नाही माहीत नाही मित्रांनो. तर चला आता आपण ही माती मस्त ठोकून घेतली, आता जरा ते झटकून घेऊ. मग आपण चराट आणलं आहे ना, त्या चराटो आता वजा बांधू याचा. वजा काही लय मोठा नाही होणार, बारीकच आहे, पण मग लांब न्यायला लागत आहे वर. आपल्या पार तिकडे वर जायचे मित्रांनो. चांगला पॅक वजा बांधून घेऊ मित्रांनो. हे असा सकाळची संध्याकाळची येऊन ही बाजरी न्यायला लागत आहे शेळ्यांसाठी. आणि कसं आहे मित्रांनो, चालत आहे आपला उदरनिर्वाह चालवतो आहे शेळ्यांच्या जीव, तिला खाद्य पाहिजे, सगळ्या गोष्टी लागत आहेत. आता नुकताच एक बोकड वापला, तो व्हिडिओ मी आपल्याला दाखवला. तर वजा थोडा बारीकच झाला मित्रांनो, जाऊ दे आता ना पुढच्या टायमाला म्हणजे पुन्हा उद्या येऊन आपण जास्त नेऊ. तसं काय नाही, एवढी बाजरी खाली ना थोडी थोडी तर मग शेळ्या मस्तपैकी चरत्या ती. आता गव्हाचा हिरवागार फुटलाय जरासा.
तर चला आता ह्या वजा आहे ना आपण इडच ठेवू आणि आपल्याला ना आता खाली ज्या बाजऱ्यात ना आपल्या त्या निसवत आहेत का नाही पाया जायचे. चला मग आता त्या खाल्ल्या बाजऱ्यांका जाऊन येऊ आपण आणि मग ह्या वजा उचलू आणि जाऊ वर आपल्या जापाक. मग आंघोळी करायला लागणार आहे ना, तर टायला इडच ठेवू हिच्यावर. चला तोवर खालून फिरून येऊ आपण त्या बाजऱ्या निसवत का नाही पाहू. तर आता आहे ना दोस्तानो आपण ज्या खालच्या आपल्या वावरात ना तिकडं ज्या खायला बाजऱ्या केल्यात ना त्या बाजऱ्या आलो आहे. आता त्या बाजऱ्या बाहेर पडायच्या बेतात पहा आणि काही ठिकाणी बाहेर पडल्या ती तर एकदम अशा डोक्याच्या वरवर वाढल्या ती, भरपूर वाढल्या ती उंच. आणि कसं आहे मित्रांनो आता पावसाळा एकदम तोंड आला आहे. मग आता जर पावसाना वेळ दिला तर मग आपल्या बाजऱ्या निघून जातील आणि वेळ नाही दिला तर शेवटी मग हजाच होणार आहे थोडीशी, कारण थोडा उशीरच झाला आहे ना. पण शेवटी निसर्ग आहे आता त्याच्या मनावर राहिला, आपल्या काय हातात नाही ना. हे पहा इकडून काही ठिकाणी एकदम अशी कणसा बाहेर पडल्या त्या पहा आणि उंचीसुद्धा भरपूर वाढली एकदम डोक्याच्या वरून. मी आपल्याला दाखवतो पहा एकदम. मी आता बाजरीमध्ये उभे तर किती वाढले पहा, डोक्याच्या वर गेले. आता पाठीमागून सुद्धा डोक्याच्या वर बाजरी गेले. काही ठिकाणी गळ्या वाढले तर भरपूर उंच वाढल्यात. बाजरीला काही नाव नाही मित्रांनो, बाजरी एकदम व्यवस्थित आहेत, फक्त थोडा उशीर झाल्यामुळं मग थोड्या उशिराच होत्या ती. पाहू आता आपल्याला कसा वेळ भेटतोय, किती वेळ भेटतोय. आता काही बाजऱ्या बाहेर पडायच्या भेटतात, काही बाहेर पडल्या ती. आता वरच्या वावर चांगली आहे आणि वर एकदम शेवटचा वावर आहे ना तिथं मी आपल्याला दाखवलं त्या शेळीला खाद्य केलं आहे. तर चला तिथं आता वजा आहे आपण बांधून ठेवला आहे, आपल्याला घरी जायचे आंघोळ करायला. ते पाय अशी बाजरी आहे मित्रांनो. चला आता आपण वर जाऊ ते वजा घेऊन आणि आपल्याला घरी जायचे. चला आता ह्या वजा आपला तयार आहे, आता ह्या उचलून घेऊ. एवढी बाजरी आपण उपटले. आता या वजा बिजा बांधून डोके घेऊन आपल्याला बरंच लांब वर जायचे आणि अजून आंघोळ करायची आपल्याला. तर चला आता ही बाजरी घेऊन जाऊ, मग आंघोळ बिंघोळ करू आणि मग शेळीला टाकू. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला मित्रांनो, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान जय महाराष्ट्र करतो मित्रांनो, जय आदिवासी.